सर्वांना सस्नेह निमंत्रण. विशेषतः मुंबई, मुंबई महानगर म्हणजे पार उत्तरेला मीरा भाईंदर सहित दहिसरपर्यंत, ठाण्यासकट, तिकडे पनवेल, नवी मुंबई सहित उरणसकट या परिसरातल्या सर्व विद्यार्थी आणि पालक मित्रमैत्रिणींसाठी माझंही खास विशेष वैयक्तिक आग्रहाचं निमंत्रण आहे सर्वांना एका अत्यंत विशेष कार्यक्रमाचं. Chanakya Mandal परिवारला आता 29 वर्ष पूर्ण होऊन 30वं वर्ष सुरू होतंय. अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे ही सर्वच्या सर्व 29 वर्ष Chanakya Mandal परिवारला सर्वार्थाने उत्तम यश लाभलेलं आहे. त्यामध्ये UPSC MPSC मध्ये दरवर्षी Chanakya मंडलमध्ये तयारी करून उत्तम यश मिळवलेले आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छ आणि कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी हो असा निश्चय, असं चारित्र्य असलेले युवक प्रशासनात प्रवेश करतात. याही वर्षी तसं उत्तम यश मिळालं आहे आणि आपण त्यांचा एक अभिनंदन समारंभ मुंबईमध्ये करणार आहोत. रविवार 15 जून सकाळी ठीक 11:30, प्रभादेवीचं रवींद्र नाट्य मंदिर. Chanakya Mandal परिवारमध्ये तयारी करून यश मिळवलेले UPSC MPSCतले निदान 10 जण तरी तिथे स्वतः असणार आहेत. आपण त्यांचं अभिनंदन करणार आहोत, त्यांना पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देणार आहोत. ते होताना ते त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत आणि शिवाय ते झाल्यावर मी प्रशासकीय नीतिमत्ता या विषयावरही मी सर्वांशी बोलणार आहे. Chanakya मंडलसाठी प्रशासकीय नीतिमत्ता कायमच महत्त्वाची आहे, पण आनंदाची गोष्ट म्हणजे आता 12 वर्ष झाली UPSCमध्ये हा GS 4 general studies 4 सामान्य अध्ययन चौथा पेपर असा मुख्य परीक्षेमध्ये पेपर आहे, एथिक्स, इंटिग्रिटी, ॲप्टिट्यूड, आणि चालू वर्षीपासून तो MPSCमध्ये सुद्धा आला. ते लक्षात घेऊन मी सर्वांशी प्रशासकीय नीतिमत्ता या विषयावर बोलणार आहे. आधी आपल्या किमान 10 जणांचं अभिनंदन, ते मनोगत व्यक्त करणार. ते करताना ते आपण तयारी कशी केली, काय गोष्टी बरोबर केल्या, आपल्याकडनं काय चुकल्या, त्या तुम्ही करू नका असंही मार्गदर्शन करणार आहेत. आणि मग मी प्रशासकीय नीतिमत्ता यावर बोलणार. तेव्हा सर्वांना सस्नेह निमंत्रण आहे. रविवार 15 जून सकाळी ठीक 11:30, प्रभादेवीचं रवींद्र नाट्य मंदिर. तर मग भेटूयात.